नमस्कार, मी सोनाली आणि आपण पाहत आहात झुंजार न्यूज महाराष्ट्र. पंढरीच्या वारीला जात असताना जालना जिल्ह्यातील झिरपी गावामधील गोविंद नावाचा मुलगा, ज्याचं वय एकवीस होतं, जो आजीच्या आजीबरोबर हट्टाखातर आला होता त्या वारीमध्ये. आणि वारीमध्ये आल्यानंतर नीरा नदीजवळ पालखी स्नान करायला थांबली असतानाच नीरा नदीमध्ये गोविंद आणि गोविंदाची आजी नदीमध्ये आंघोळीला गेली. आंघोळीला गेले असताना नदीमध्ये जेव्हा गोविंद गेला त्यावेळेस तो नदीच्या शेजारी आंघोळ करत असताना अचानक त्याचा पाय घसरला. पाय घसरल्यानंतर गोविंद पाण्यामध्ये बुडाला. बुडाल्यानंतर आजीने टाहो फोडला की माझा नातू पाण्यामध्ये बुडाला. अचानक सगळे वारकरी मंडळी नदीच्या दिशेने धाव घेतली. धाव घेतल्यानंतर गोविंदाला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु
काय झालं होतं ते सगळेजण आंघोळीला गेले,
कपडे काढे, हातपाय धुवायला गेला आणि पाय सटकला याच्यात गेला.
पाय सटकला.
नाही नाही आंघोळीला गेलता तो. त्याने त्याच्या आजीजवळ कपडे काढून ठेवले, कपडे काढून ठेवले ना आंघोळ करून येतो म्हणला.
हा हा
आणि आंघोळीला गेला तिकडं ना वापसच नाही आला. मग इकडे बाकीच्या कलमा झाल्यानंतर यायला कळलं बाकीच्या की का- काय झालं काय झालं.
हा. मग ते हात वर करून ओरडत होता म्हणून.
हा, वर हात केली त्याने.
हात वर केल्यानंतर एक ते होमगार्ड मुलगा आला, त्यांनी कपड्यासहित उडी मारली, ते काढायला गेला पण त्याला अपयश आलं.
हा
त्याला त्यांनी दोन वेळेस त्याच्या हाताला लागला पण त्याला ते नाही काढता आलं.
हा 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 हा
ते तिकडेच ओढू लागले, ते पाणी जास्त
हा भोवरा भोवरा होता का तिथं? त्याची पहिली वारी होती का?
त्याची पहिलीच वारी होती,
हम्म, यापूर्वी नाही आलो होतो.
तो यापूर्वी नव्हता. त्याच्या आजीची दुसरी वारी होती.
हम्म. हा
पहिली त्याने तिची मुल मुलगी आली ती, ह्यावेळेस तो म्हणला मला यायचं, त्याच्या आजी घेऊन आली त्याला, चल बाबा मला जायचं.
हा हा. आजीची दुसरी वारी. आजी.
आजीची दुसरीच वारी होती.
हा हा. ते कसं बारावीला होतं का?
आता शिक्षण मला नाही माहिती, बारावीला असं
हा, बारावीला असेल.
हम्म.
नंतर आठ पण होता.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.